नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालील 160 क्विंटल, जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 32,714 क्विंटल, जास्तीत दर 7,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले 29,435 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 9660 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल.